नमस्कार, माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आज मराठी भाषा गौरव दिन, कवी कुसुमाग्रज अर्थातच विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती. आम्ही काही कवी आणि त्यांच्या निवडक कविता हा उपक्रम घेतला.
कवी वसंत बापट. कवी विंदा करंदीकर म्हणजेच गोविंद विनायक करंदीकर. कवी केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले.
बालकवी म्हणजे त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
कवी मंगेश पाडगावकर.
कवी ग ह पाटील म्हणजेच गणेश हरी पाटील.
कवी ना धों महानोर.
कवी गदिमा म्हणजेच गजानन दिगंबर माडगुळकर.
कवी नारायण सुर्वे म्हणजेच नारायण गंगाराम सुर्वे.